सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सर, आपलं नाव काय?
लक्ष्मण गंगाधर जाधव.
लक्ष्मण गंगाधर जाधव. सर, आता आपण आलेलो आहे पिंपळनेर तालुक्यामध्ये चिकसे या गावात.
हो. गाव.
म्हणजे साधारणतः पिंपळनेरपासून आपण आलोय 2 ते 2.5 किलोमीटर, 4 किलोमीटर, बरोबर?
हो.
सर, आता आपण जी मिरची लागवड केलेली आहे, बरोबर, ही कोणती व्हरायटी सर?
3175.
31
75 का 75 31 काय नाव त्याचं.
तुमच्या लक्षात नाही.
हां.
बरोबर. सर, हे किती क्षेत्र लागवड केलेलं आहे आपण?
हे 1.5 एकर आहे मिरचीचं.
1.5 एकर. म्हणजे आपण असे 3 टप्प्यात हे केलेले.
हो.
हा एक टप्पा, म्हणजे आपली मिरची पूर्ण सलग तिकडेपर्यंत 5 तुकड्यांमध्ये.
5 तुकड्यांमध्ये. हां.
किती दिवसाची लागवड आहे सर? आज किती दिवसाची झाली मिरची?
40 दिवसाची झाली मिरची.
किती दिवसाची?
40 दिवसाची.
40 दिवसाची झाली. आतापर्यंत किती तोडे झाले मिरचीचे तुमचे?
हा पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा.
हं.
टोटल किती पाऊस, म्हणजे किती किलो मिरची निघाली?
मग काल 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 पहिला तोडा होता. पहिला तोडा म्हणजे एका तुकड्याचं केलं काल, त्याच्यात 20 पाऊस निघाले.
हां.
आज अजून 20 पाऊस निघतील सर.
आज 20 ते 30 पाऊस निघतील, म्हणजे साधारणतः 2 तोड्याने तुम्ही 40 ते
हां. एकाच तोड्यामध्ये, म्हणजे अजून ती इकडची मिरची तोडायची राहिली, हे तुकडं राहिले.
म्हणजे अजून बाकी आपण अजून 2च तुकडे तोडलेत आतापर्यंत.
2 तुकडे तोडले.
2 तुकड्यांमध्ये 40 पाऊस 50 पाऊस निघाले.
पाऊस येतील साधारण.
बरं बरं. याला आपण पूर्ण SCT वैदिक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे सर?
एकूण एक पूर्ण टोटल SCT वैदिक.
पूर्ण SCT वैदिक. तर याला साधारणतः 1.5 गुंठ्याला आपण कृषी अमृत वगैरे किती टाकले होते?
1.5 एकर आहे ते.
हां, सॉरी, 1.5 एकरला आपण कृषी अमृत किती टाकले होते?
कृषी अमृत एकरी साधारण 15 बॅग टाकले.
15 RNPH.
RNPH 3-3 किलोचे टाकले. 3 बी नाही, 4.5-4 किलोचे.
म्हणजे तुम्ही डबल, म्हणजे तुम्ही डायरेक्ट 1.5 पटीने एक्स्ट्रा टाकलेले RNPH.
हो, RNPH आणि कृषी अमृतही 1.5 पटीचं टाकलं.
म्हणजे कृषी अमृत आपण एकरी 10 बॅगा देतो, तर तुम्ही साधारणतः 15 बॅगा टाकलेल्या आहे, बरोबर?
SSM 2-2 बॅगा टाकल्या.
एकरी SSM सम्राट शक्ती मिरॅकल आपण 2-2 बॅगा टाकलेल्या आहे, बरोबर?
हां. टाकल्या.
तर सर, मिरची पाहून तुम्हाला काय वाटतं की SCT वैदिकवर आपण जी मिरची करतोय, तुम्हाला मिरचीबद्दल काय वाटतं सर?
हो, मिरचीबद्दल मिरची तर चांगली येऊन राहिली. म्हणजे मला पाहून, मी पाहून राहिलो. पूर्वी मी शेती करायची, पण एवढं काही मिरची यायची नाही त्याची.
म्हणजे आलेली नाही.
आलेली नाही, म्हणजे SCT वैदिक हे मला अगदी योग्य मिळालं बा. कमी कमी त्रासामध्ये,
कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न.
कमी त्रास बी कमी ना, फवारण्याचं काही एवढं लागत नाही.
फवारण्या लागतच नाही, फक्त खालून.
नाही, काही हां, खालूनच दिलेलं मी फवारणी.
आता 40 दिवसाची आज मिरची, आज आपला दुसरा तोडा, म्हणजे काल आणि आजचा दुसरा तोडा आहे.
चालेल.
2 दिवसात आपण 50 पाऊच काढले 10-10 किलोचे, म्हणजे जवळजवळ आपण साधारणतः 500 किलो मिरची आपण ही काढली.
हं. हो. हो.
500, 250, जवळजवळ काहीतरी 250-300 किलो मिरची, 10 किलोचा एक पाऊच असतो आपला, बरोबर?
हं. 10 किलोच्या. हो.
मग ते 50 पाऊचे किती झाले तुमचे?
50. 40 रुपये प्रमाणे विकली ती.
500, बरोबर?
हां.
मग किती काय किलो गेली
40 रुपये. काल ती 40 रुपये विकली.
मिरचीला? भाव काय गेला? 40 रुपये.
40 रुपये किलो.
आणि अशी मार्केटला भाव काय चालू आहे साधारणतः?
मार्केटला ते केमिकल वगैरेचेच आहे, त्यांची 25-30, 25 माझ्या मित्राचीच गेली एका.
तुमच्या मित्राची 25 रुपये गेली आणि आपली SCT वैदिकची 40 रुपये गेली.
हां, 40 रुपये गेले.
जी मिरची साहेब, हिला चकाकी शायनिंग कशी, म्हणजे आपण थोडी अशी उन्हात घेऊ, ते पहा, म्हणजे जी शायनिंग चकाकी हिला अप्रतिम भेटलेली आहे.
हं. शायनिंग भारी आहे ना सर. हं. हो.
आणि सर, आपली वापरण्याची पद्धत कशी आहे soil charger technology?
Soil charger technology म्हणजे फक्त खत द्यायचं आणि सॉईल चार्जर द्यायचं, परत मायक्रो चार्जर असं ते हां, त्याप्रमाणे देतो.
म्हणजे जे शेड्यूल आहे तुम्ही ते कंटिन्यू फवारण्या वगैरे हे करता?
हो हो, फवारणी चालू चालू आहे.
सर, तुम्ही आतापर्यंत 40 दिवसामध्ये किती फवारण्या घेतल्या असतील?
फवारणी फक्त एकच जाग घेतलेली आहे याची, सॉईल चार्जरची, आणि बाकी ड्रिचिंग करून राहिलं.
म्हणजे फवारणी एकच घेतली.
दोन तीन दोन. हां.
आता सर, काल माझ्या माहितीनुसार पिंपळनेर भागात एक 2 दिवसाआधी पाऊस झाला, बरोबर?
हं, हं. पाऊस आलेला होता काल. हां.
बऱ्याच पावसामध्ये शेतकऱ्याचे पिकं जे असं म्हणजे
मग आता ती दुसरी घ्यायची मग.
म्हणजे बऱ्याच पावसामध्ये शेतकऱ्याचे पिकं असे हे झालेले, असे कोमावून गेलेले. तरी आज आपली नाही कोमा, तरी आज आपण मिरची पाहतो एकदम फ्रेशनेस आहे, म्हणजे टवटवीत ऍक्टिव्ह पण आहे मिरचीला.
नाही, आपल्याला नाही कमावलं. हो. हा, आता टवटवीत आहे एकदम. हां. हो.
आज मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट आहे की तुम्ही म्हणजे एक गोळी वापरा आणि भरपूर उत्पन्न घ्या, असं काही शक्य नाही.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
त्या ते केमिकलचे असतात ना, ते तात्पुरता फायदा असतो त्यांना.
तात्पुरता फायदा, म्हणजे एवढ्या मोठ्या शेतीला एवढी तुमची एवढी म्हणजे अशी एवढी बाटली असते ती, बरोबर?
हां, तुम्ही हं. हो, बाटली छोटी बाटली असते.
तिला काय पुरेशी पडत नाही असं मला तरी वाटतं, बरोबर?
हं. हां. हो.
आता तुम्ही जो तुमचा पिंपळनेर परिसर आहे, तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय सांगू शकतात की SCT वैदिक बद्दल काय म्हणजे वापरावी का नाही वापरावी?
हं. SCT बद्दल तर सांगायचं म्हटलं तर ते एक प्रकारे एकदम काय म्हणतात त्याला, मिरॅकल सारखं आहे.
आणि मिरॅकल सारखे पण आपल्या SCT वैदिक मध्ये अजून मिरॅकल पण आहे, मिरॅकलचं प्रॉडक्ट पण आहे.
हां, आणि मिरॅकलसारखं प्रॉडक्ट पण नाही त्याच्यात. हां, म्हणजे आता इतके लहान लहान मिरच्या तरी फळं किती आले त्यांना पाहिजे.
सर तुम्ही मिरची बघा, म्हणजे सर तुम्ही असं कोण आपण असं सिलेक्ट रोप पण धरत नाही, बरोबर?
हां. हं. नाही नाही, कोणते बी त्रास नाही प्रत्येकाला.
तुम्ही हे झाड जरा कमीत कमी एका झाडाला 10 ते 15 मिरच्या लटकलेल्या.
हां. 10 10 15.
आज आपण या
हो.
आणि आता वैदिक आहे सर, आता तुम्ही याच्या रोगावर आता किती खर्च केला? रोगावर आतापर्यंत किती खर्च केला? कीटकनाशक वगैरे याच्यावर किती?
रोगावर ते आपलं हे चालणार मी अजून काही केलं नाही, पण आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी disease fighter, plant फायटर.
Pest plant fighter, disease fighter, plant fighter घेतलं होतं, बरोबर. पण तुम्ही जे तेव्हा घेतल्यानंतर त्या पिकावर एक वेगळीच फ्रेशनेस तुम्हाला जाणवला असेल.
हां. हो.
हां,
आता अजून त्याचं हे करायचं मला शिलाजीत ट्रीटमेंट द्यायची.
शिलाजीत ट्रीटमेंट, बरोबर.
करा.
सर, तुम्ही आपल्या पिंपळनेर तालुक्यातल्या परिसरात शेतकरी आहे, इवन पिंपळनेर, ताहाराबाद वगैरे जे जवळपासचे शेतकरी, तुम्ही यांना काय सांगू शकतात की SCT वापरावं का नाही वापरावं?
हं, हं. वापरायला पाहिजे, प्रत्येकाने वापरायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांच्या तब्येतीही चांगल्या राहतील आणि अन्नही चांगलं खायला भेटेल आणि क्वालिटी जमीन जमीन बी कसदार होईल बुवा.
आणि जमीन कसदार होईल.
हो.
धन्यवाद, असंच मार्गदर्शन छान.
चालेल.